काय करतो म्हणजे काय ना, उद्यम बागला फाउंड्री वर्कसाठी रिसायकलिंगसाठी घेऊन जातात, तिकडे वापस देतो. त्याच्यानंतर त्याच्यातलं आतलं चित्र तेवढं एक स्वामीजींना बोलवतो. कमीत कमी तरी काय म्हणजे आजपर्यंत ह्या कामामध्ये मला एक तीनशे स्वामीजींनी मठामध्ये बोलवून सत्कार केलेले आहे. तीनशे शाल होते, ते शाल सर्व गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जाऊन लहान बाळांना देऊन आलो मी. म्हणजे तेवढे सत्कार केल्याचा अर्थ काय सांगायला मी, मोठेपणा म्हणून नाही आहे की ते काम बघून त्यांनी सत्कार केले, त्यांना कुणाला तरी एकट्याने बोलवतो, गुरुजी स्वामीजी आणि असं इतके फोटो जमा झालेत आणि तयार केले आणि तुम्ही या. मग त्यांच्या उपस्थितीमध्ये बोलवतो, त्यांच्या दिव्य सानिध्यामध्ये विधी प्रकार, आता कसं पूजा करतो मी देवाऱ्यावर ज्या प्रकार पूजा करतो त्याच प्रकार पूजा करतो, त्याच प्रकार पूजा करून त्याच्यानंतर अग्निस्पर्श करतो. अग्निस्पर्श करून काय करतो म्हणजे की नाही, ती ते भस्म जो तयार होतोय तो सर्व भरून ठेवलेला असतंय. तो भरून ठेवून काय करतो म्हणजे की नाही, एक तरी मंदिर नाही असेल तर शाळा, नाही असेल तर खाली जागा, नाही असेल तर स्मशानभूमी, त्या ठिकाणी की नाही काय करतो, पिंपळ, बेलपत्र, आपट्याचं झाड आणि त्याच्यानंतर औदुंबर ही झाडं, वडाचं झाड, हे झाड लावताना काय करतात, ते भस्म तिथं खाली घालतो, त्याच्यावरती झाड वाढवतो. म्हणजे देव पण तिथं जागृत आहे आणि देवाची शक्ती त्या झाडामध्ये आहे आणि ते झाड पण वाढते. आणि तीच झाडं का वाढवतो त्याला, आणि तुम्ही घरी जर आम्ही हे करतो की एक चार पाच झाडं नावं सांगितलं तुम्हाला, दैवी स्वरूप असलेली झाडं सांगितलं, दैवी स्वरूपाची झाडं लावताना ते घालतो आम्ही आणि वाढवतो, बरोबर आहे. तुम्ही घरामध्ये काय करू शकताय किंवा घरामध्ये काय करू शकताय, घरामध्ये जर विसर्जन करायचं असेल तर दोन तीन फोटो असतात किंवा चार फोटो असतात. चार फोटो तुम्ही विसर्जन करून, असंच विसर्जन करून का नाही तुळशीच्या झाडाला किंवा कोणत्याही फुलाच्या झाडाला जर घातला, तुमच्या देवामध्ये जे काही तुम्ही पूजा केलेली भक्ती असते ती शक्ती, भक्ती आणि शक्ती दोन्ही तुमच्या झाडामध्ये राहिली, तुमच्याच घरामध्ये राहिली, तुमचा अमाऊंट तुम्हीच तुमच्याकडेच राहिला ते, बरोबर. मग त्या कारणासाठी ह्याच्यानंतर विसर्जन जर ज्यावेळी करायचं असेल तर काय करा, तुम्ही स्वतः जर जमेल तर करा, नाही जमलं तर मग मला ना संपर्क करा, मी येणार घेऊन जाणार, पण तुमचं डिपॉझिट मला द्यायला आहे, हे समाज द्यायला आहे. तुम्ही म्हणजे तुम्हीच नाही, समाजामध्ये आता नऊ ट्रका फोटो मी संग्रहण केलं आणि विसर्जन केलं म्हणून सांगाले तुम्हाला. मग तीनशे शाल मला कोण बोलून दिला असतो आणि तीनशे स्वामीजी मला कुठं बोलून सत्कार केले असते. मग तुमचंच ते सर्व समाजाचं, समाजाने जे काही पूजा करून गटरेच्या बाजूला टाकलेलं होतं, रस्त्याच्या बाजूला टाकलेलं होतं किंवा नदीच्या बाजूला टाकलेलं होतं, त्यावेळीच की नाही ते फोटो सर्व संग्रहण केलं आणि त्याच्यानंतर ते विसर्जन करायचं काम करायला. आणि आज ते जर काम नसेल तर मला तुम्ही पण बोलवला नसता, तुमची ओळख पण झाली नसती. म्हणजे त्या कामाचं महत्व सांगायला मी. मग तुम्ही काय करायच्या नंतर विसर्जन घरामध्ये कसं करावं ते तुम्हीच विचार करा, त्या प्रकार करा. नाही जमलं तरी असं एकत्र या आणि जमा करून माझ्याकडे द्या आणि त्याच्यानंतर मी घेऊन जातो आणि तुमच्या नावानं मी काय करतो, त्यांना न कळत फोटो टाकलेले, न कळत फोटो दिलेला आहे मला, आणि त्यांना सर्वांना क्षमा कर म्हणून देवाजवळ प्रार्थना करतोय विधी प्रकार, आणि प्रार्थना करून ते विसर्जन करतो आणि तुमच्या नावानं कोणत्या तरी मंदिरमध्ये एक झाड लावून येतो. आणि त्याच्यानंतर आज एक झाड घेऊन आलो मी, ते एक रोप घेऊन आले बेलपत्राचा. मी मला कोणत्याही कार्यक्रमाला जर बोलवला तर मी रोपच घेऊन येतो, झाड घेऊन येतो. कारण का झाड घेऊन येतो, आजपर्यंत ताई एक मी प्रश्न विचारतो की मातृस्वरूप म्हणून प्रथमच पहिला एक शब्द वापरलेला आहे मी. कधीतरी एकटे तरी विचार केलाय की कोविडमध्ये काय काय झालं, किती वारले, किती आमचे संबंधित सोडून गेले, किती समाजामध्ये तिथं मार बसला तो. कारण की गोळ्या आणि मेडिसिन नसलेल्या कारणासाठी नाही आहे, ते इंजेक्शन सापडलं म्हणून नाही आहे. कशासाठी म्हणजे ऑक्सिजनची कमतरता होती, ऑक्सिजन नाही मिळाला म्हणून. मी हॉस्पिटलमध्ये पी आर ओ म्हणून ड्युटी करतो, पी आर ओ मध्ये मला ड्युटी करतो, पहिला प्रथम येणारच पेशंट माझ्याकडं, म्हणजे मी फार वेळा त्या कोविडमध्ये ते सेवा केलेलं आहे. प्रत्येक व्यक्ती येणार माझ्याकडे लाख आहेत आणि मला ऑक्सिजनचे बेड आहे काय म्हणून विचारत होते. पण ऑक्सिजन ही एक, एक लिमिटेशनमध्ये झालं ही वेळ कोविड, आणि त्याच्यानंतर लिमिटेशनमध्ये आम्हाला मार बसला असेल, लिमिटेशनमध्येच ते धक्का बसला, त्याच्यानंतर आम्ही अजून शिकलेले नाही आहे. कारण का म्हणजे उद्या करोडान असं होणार आहे की नाही, तुम्हाला विकत पैसे दिला तरी पण ऑक्सिजनच मिळत नाही, त्यावेळी कुठं घेणार आहे ऑक्सिजन? किती जणांना घेणार आहे? तुमच्या घरामध्ये एक्झाम्पल, माझ्या घरामध्ये एकट्याना झाला, मी ऑक्सिजन विकत घेतो, सर्वांना होतंय, मी सर्वांना घेऊ शकतो आणि मिळू शकतंय, आणि फॅक्टरी त्याच्या पण काही लिमिटेड आहे इथं. मग तसं न करता देवानं दिलेलं प्राणवायू, निसर्गानं दिलाय प्राणवायू, ते स्वतः तयार करूया. स्वतः तयार करायचं म्हणजे काय, त्याला फॅक्टरी घालायचं करायची गरज नाही, काय पैसे खर्च करायची गरज नाही, काय पूर्ण दिवसभर वेळ द्यायची गरज नाही, काय संसार त्याग करून त्याच्यासोबतच राहायची गरज नाही. काय करू शकताय म्हणजे कोणत्या तरी आता मिरज महिला मंडळ तुमचा संस्था जे काय स्थापना दिन आहे त्या दिवशी एक स्थापना दिन कार्यक्रम साजरा करत असताय, त्यावेळी काय करू शकताय म्हणजे एक झाड लावणे. आपण तुमची जागा नाही म्हणून सांगू शकताय तुम्ही, आमची शेती नाही आहे, शेतीच कशाला पाहिजे, जे काय आता गार्डन आहे गार्डनमध्ये एक लावू शकताय, मंदिरमध्ये एक जाऊन लावू शकताय, शाळेच्या परिसरामध्ये लावू शकताय. परवा मला एक त्याचा प्रशांत देवन म्हणून वाढदिवस होता शापूरचा, शापूरमध्ये, मग त्यांनी काय बोलवले, माझा वाढदिवस आहे म्हटले, मग तुमच्या वाढदिवसाला येतो मी, पण एक झाड लावणे तर मी वाढदिवसाला येतो. मग कुठं लावूया, मग आमची शेती नाही. मी शापूरच्या स्मशानमध्ये त्यांना बोलवलो आणि बेलपत्राचं झाड तिथं घेऊन आलो आणि तिथं ते रोप लावून त्यांचा वाढदिवस साजरा केला. कारण का तिथं लावा, तिथं काय लावा म्हणून ते पण सांगतो. आता बरं आहे, बघा, बघा शुगर, बीपी, कार्डियाक असे बरेचसे नमुन्याचे आजार तयार व्हायले. आजार तयार झाल्यानंतर का नाही कोणतरी व्यक्ती एक अंत्य हे झालेलं असतं, वारलेलं असतंय, कमीत कमी पाच सहा तास तरी लागतात त्याला अंत्यविधी संपेपर्यंत. मग ती वयस्कर लोक पण तिथं गेलेले असतात. मग एक तरी तिथं झाडं असलेल्या कारणासाठी का नाही सावली झाली, दुसरं तर त्याच्या खाली जर बसला तर आयुर्वेदिक शक्ती मिळते त्याच्यामध्ये. एक कोणत्याही झाडाच्या खाली बसला तर सावली झाला, आयुर्वेदिक शक्ती असते. मी जर जावा झाडं लावालोय चोवीस तास प्राणवायू देतात, चोवीस तास प्राणवायू देतात. मग कसली फॅक्टरी तयार केलो आम्ही? आणि त्याच्यानंतर एकाच्या वेळेस लिंगायत असू दे किंवा अदर कास्टचे पण आता वापरायले, जर काहीतरी त्याने वारलेला असेल तर तिकडचंच बेलपत्र घेतात, त्याला अर्पण करतात. म्हणजे आम्ही ह्या पृथ्वीवर नाही आहे पण बेलपत्र आमच्या नावानं अर्पण झालं. एक तरी मंदिरला वापरले तर शिवला अर्पण, देवाला अर्पण झालं आमच्या नावानं. तिथं अर्पण करताना काय म्हणतात, हे झाड छान आहे, कोण लावलेलं, तुमच्याच महिला मंडळाचं नाव आलं. मग त्या देवाचा आशीर्वाद पण मिळाला तुम्हाला. आणि वयस्कर लोक ज्यावेळी स्मशानमध्ये जातात त्यावेळी का नाही त्या झाडाखाली बसल्या एक तरी जेवण केलेलं राहत नाही, दुसरं नाश्ता केलेला राहत नाही, काही करत नाही आंघोळी करीपर्यंत. मग तोपर्यंत त्या झाडाची ताकद तुम्हाला मिळते. त्याच्यासाठी मी काय म्हणतो, जमीन नाही आहे, शेती नाही म्हणण्यापेक्षा तुम्ही काय करू शकताय, स्मशानमध्ये लावू शकताय.
एक तरी शाळेमध्ये लावू शकताय. प्रत्येक ठिकाणी बघा, आता मंदिर आहे बेळगावमध्ये, सर्रास मॅक्झिमम मी प्रयत्न करायला प्रत्येक वर्षी एक एक वर्षाला एक हजार आठ झाडं वाढवतो मी.